आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपल्या या कृषी विद्यापीठामध्ये संयुक्त कृषी संशोधन आणि विकास समितीची बैठक होते आहे. आज मला अतिशय आनंद आहे की आपण या समितीच्या बैठकीच्या निमित्ताने एकत्रित आलो आहोत आणि त्याचसोबत आजच आपण महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारने I C आरच्या थ्रू एक जी नवीन योजना सुरू केलेली आहे की ज्याच्यामध्ये आमच्या जेवढ्या लॅबोरेटरीज आहेत, आमची जेवढी I C आरचे वेगवेगळे शास्त्रज्ञ आहेत, जेवढ्या संस्था आहेत, या सगळ्या संस्थांचे सर्व अधिकारी, सर्व शास्त्रज्ञ हे एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या शेतावर, बांधावर जातील आणि संशोधन आणि शेती यांच्यामध्ये एक नवीन नातं प्रस्थापित करतील. या दृष्टीनं आजपासनं पुढचे पंधरा वीस दिवस एक एकात्मिक कार्यक्रम संपूर्ण देशामध्ये राबवला जातोय, ज्याची सुरुवात आपल्या महाराष्ट्रापासून होते. आणि म्हणून याही कार्यक्रमाच्या माध्यमातून संशोधक एका दिवशी तीन तीन चार चार गावांमध्ये जातील, शेतकऱ्यांसोबत संवाद करतील, बांधावर जातील, त्यांचे प्रश्न सोडवतील. अशा प्रकारची एक अतिशय चांगली योजना, तिचाही शुभारंभ आज या आपल्या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण करतो आहोत. मला असं वाटतं की हा जो काही एक अप्रोच केंद्र सरकारने माननीय मोदीजींच्या नेतृत्वात घेतलाय की शेती क्षेत्रामध्ये काम करणारे जे विविध लोक आहेत, ज्या विविध संस्था आहेत, या संस्थांचं कॉर्डिनेशन असावं. कोणी इकडे तोंड करू नये, कोणी तिकडे तोंड करू नये, सगळेच चांगलं काम करतायत. पण जसं आता मंत्री महोदयांनी सांगितलं की या कामाचं कॉर्डिनेशन नसल्यामुळे त्याचा जो एक संयुक्तिक अशा प्रकारचा परिणाम आपल्याला दिसला पाहिजे तो परिणाम दिसत नाही. आणि म्हणून तो परिणाम दिसण्याकरता होल ऑफ the government अशा प्रकारचा एक अप्रोच हा कृषी क्षेत्रामध्ये केंद्र सरकारने शिवराज सिंग चौहान साहेबांनी घेतला. आणि आम्ही देखील त्यांना सांगितलं की तुमच्या या whole of the government approach सोबत राज्य सरकारही होल ऑफ the government अप्रोचने या ठिकाणी मैदानात उतरेल. आमचा कृषी विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, आमची विद्यापीठं असतील, या सगळ्यांना एकत्रितपणे या या ठिकाणी आम्ही बांधावर जाण्याकरता शेतकऱ्यांची ज्याला आपण एक्सटेन्शन ऍक्टिव्हिटी म्हणतो ती ऍक्टिव्हिटी करण्याकरता आम्ही मैदानामध्ये उतरवू. आणि मला असं वाटतं की एक नवीन चांगल्या प्रकारची सुरुवात या माध्यमातून निश्चितपणे आपण केली आहे.